एक नंबरची
यांच्यातर्फे दोन हजार दत्तात्रय
पंत फिरता मागं सरका सगळे बाकीचे.
विजय सुर्वे एक हजार.
कुस्ती चालू झाली.
विजय सुर्वे एक हजार.
तेजस कुमार पट्टाला लागलेला आहे. एक केरी पटकालेला आहे. एका पायावर असं सिकंदर. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी.
तुषार कामटे पाच हजार रुपये. पैलवान कोणी पैसे जमा करते?
ए, इकडे, इकडे, इकडे.
तुषार कामटे पाच हजार. पृथ्वीराज साठे दोन हजार. सचिन साठे एक हजार.
आणि सिकंदरचा निघण्याचा प्रयत्न. ओ वा वा वा, तेजस माळवीताई हार्दिक स्वागत आहे बऱ्याच वेळानंतर. आपली कुस्ती आणि कुस्ती सम्राट या युट्यूब चॅनलला हे मैदान लाईव्ह चाललेला.
गिरीश आप्पा साठे दोन हजार रुपये. सांगा पैसे बोला.
जुन्या कुस्त्या बघायच्या असतील तर आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जाऊन पहा. अनेक जुन्या जाणत्या पैलवानच्या कुस्त्या तुम्हाला त्या चॅनलवरती पाहायला मिळतात.
तीर्थ घ्या सगळ्यांनी.
फिरतरा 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 कॅमेरा फिरतरा भाऊ फिरतरा. एक कुस्ती दोन लाखाची समस्त ग्रामस्थ पिंपळे निलख यात्रा कमिटीतर्फे चांदीची गदा आणि मच्छी होतेला बसण्याचा प्रयत्न हे जाणलेलं आहे त्या सिकंदर शेखनं.
सचिन भाऊ साठे हजार. सचिन भाऊ साठे हजार.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे
सचिन इंगवले एक हजार.
असं सांगतोय सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी. आज अनेक मैदान असताना सुद्धा त्यांना या गावाला या यात्रा कमिटीला तारीख दिलेली आहे आणि आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सिकंदर शेख पिंपळे निलखच्या मैदानाला हजर झालेला अत्यंत देखण्या तब्येतीचा पैलवान. फुलगावच्या अधिवेशनमध्ये याच पैलवानाला पराक्रम केला. प्रत्येकाला अंदाज बांधला होता, प्रत्येकाचा अंदाज चुकवला सिकंदर शेख. फुलगावच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत कीर्तिमानी केली, पराक्रम केला आणि सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. गंगावेस तालमीला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली या सिकंदर शेखनं. अत्यंत लढाऊ पैलवान. दिल्ली, हरियाणा, पंजाब मध्ये जाऊन आपल्या महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलेलं, उंचावलेलं. उत्तर भारतीय पैलवानला चारी मुंड्या चीत करून महाराष्ट्राची छाती अभिमानाला पुरवलेली या सिकंदर शेख. या हिंदुस्थानचा नंबर एकचा पैलवान,
रविराजजी काळे एक हजार.
भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान, यात्रा कमिटी, उत्सव कमिटी नंबर एकचा पैलवान जस्सा पट्टी सर्व परिचित तुम्हाला सगळ्याला माहितीच असेल.
भारतातली सगळीच्या सगळी पदकं मिळवलेली त्या पैलवांना आणि त्याच पैलवांना त्यांच्या भूमीत जाऊन आसमान दाखवण्यात यश आलं. या सिकंदर शेखला टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. आणि घुटना टेकलेला आहे सिकंदरनं. पिंपळे निलख कुस्ती मैदानाला या गावातील अनेक पैलवांनी पराक्रम केलेला या मैदानात. आज या गावाचं नावही केलेलं आहे. उद्यापासून आणखी जोरदार तयारी करणार, जोरदार सराव करणार या गावची, या गावातले पैलवान. आणि बाकीच्याने नुसतं बघायचं नाही, तर उद्यापासून तालमी जायचं. नुसतं सिकंदर बरोबर फोटो काढायला यायचं नाही. तर फिरतरा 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 फक्त कुस्ती दिसू द्या, गर्दी करू नका इकडं. गंगावेश तालीम कोल्हापूर, अनेक पैलवान घडले गंगावेशला. आज सन्मान झाला नितीन खोलचा, तोही गंगावेशचा. माऊली दमदाडे गंगावेशचा, योगेश बोंबाई गंगावेश तालमीचा पहिला, विजय उर्फ बाबू गुटा गंगावेश तालमीचा पहिला. जेवणाही होता, नाही असं नाही, पण गंगावेश तालमीला सरावला होता. अस्लम काजी, अस्सल पैलवान अस्लम काजी, एक्कावन्न मालक अस्लम काजी, तोही गंगावेश तालमीचा पैलवान.
फुलेश्वर नांदगुडे हजार रुपये.
अनेक पैलवान दिले त्या मातीनं आणि त्या मातीचं नावही केलं, अनेकांनी केलं, पण सर्वत्रमुखी उत्तर भारतीय भारतात जाऊन
फुलेश्वर नानगुडे पाटील एक हजार रुपये.
आपल्या महाराष्ट्राची मान उंचवली असेल ती म्हणजे सिकंदर शेख पैलवानना. किती किती कौतुक करावं तेवढं थोडं त्या पैलवानचं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पैलवान तो. पोलीस डिपार्टमेंटचं आगमन झालेलं आहे, त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मामांनी आज वेळ काढलेला. किती शांतता आणि स्तब्धता मैदानाला. एक वेळेस सगळ्यांनी आपण परत एक वेळेस बजरंगबलीचा जय जयकार करूया. सगळ्यांनी मोठ्यानं हात वरती करू. बोलो बजरंग बली की, हात वरती करा. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली आज ही भूमी ही पांढरी धमधमून गेली.
ही कुस्ती दोन लाख रुपयाची आहे आणि जो विजय होईल त्याला चांदीची गदा आणि सेपरेट सत्तर हजार रुपये सेपरेट इनाम मिळणार आहे.
वा वा. समस्त ग्रामस्थ पिंपळे निलख ग्रामस्थांच्या वतीनं दोन लाख आणि चांदीची गदा. आजची गदा पिंपळे निलख केसरीची कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार बघूया. गदेचा मालक कोण होणार? एक लंगी भरली, नागपट्टी लावतोय आणि पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे. भाऊ फिरकरा समोरची कब्जा मजबूत केलेला सिकंदर शेखना आणि निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय प्रतिस्पर्धी. शांतता आणि स्तब्धता.
दोन लाखाची कुस्ती चालू आहे
दोन लाखाची कुस्ती
आणि विजय पैलवानाला ग्रामस्थांच्या वतीने सत्तर हजार रुपयाचा इनाम आहे.
पिंपळे निलखच्या मैदानाला कोण मिळवणार चांदीची गदा बघूया. हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला आज कुस्तीची नशा चढलेली त्यांना. आणि वा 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 वा, टाळ्या करा, टाळ्या सगळ्या परत सगळ्यांनी एकदा.
दोन लाख सत्तर हजाराची कुस्ती चालू आहे.
दोन लाख सत्तर हजाराची कुस्ती. अजून किती द्यायचं? भरपूर इनाम दिला, भरपूर मानधन दिलं पिंपळे निलख ग्रामस्थांनी, या यात्रा कमिटीनं, उत्सव कमिटीनं. आर पार कुस्ती करावी लागणार आहे दोघाला, निकालीत कुस्ती करावी लागणार आहे दोघाला. भाऊ आज घेता का हो इथं? पंचाचा ऐकतात, आपल्या गुरूंचा ऐकतात, त्याचं नाव पैलवान. विनयशीलता, नम्रता, त्याचं नाव पैलवान. आकाशाला गवसणी घालणारा पैलवान असेल तरी तो गुरूंचं मानतो, ऐकतो, त्याचं नाव पैलवान. एक चागडाची पकड, त्याचा हुकमीडा. ओ टाळ्या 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 टाळ्या, त्याचा हुकमीडा सगळ्याला माहिती झालेला. परत समोर समोर शांतता आणि स्तब्धता. लहान लहान मुलं यायलेली आहेत कुस्त्या पाहायला आणि कब्जा परत घेतलेला आहे सिकंदरना आणि लंगडी भरण्याचा प्रयत्न, परत त्याचा हुकमी डाव एकच्या दोन.